फार मोठा नांदेड जिल्ह्यात पहिल्यांदाच युवा उमेद नावाचा युवा रोजगार देणारा कार्यक्रम होत आहे, अशा आमच्या लाडक्या श्रीजयाताई चव्हाण, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय नागेलीकर साहेब, मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय संजयजी लहानकर साहेब, नांदेड जिल्ह्याचे माजी नांदेड शहराचे माजी महापौर आणि या कार्यक्रमात सर्व या स्पर्धेमध्ये सर्वात मोठं बक्षीस देणारे आमचे किशोर स्वामी साहेब, आदरणीय तालुक्याचे अध्यक्ष लक्ष्मणरावजी इंगोले साहेब, उपनगराध्यक्ष मुक्तदार खान पठाण साहेब, आदरणीय राजेश्वरजी शेटे, आदरणीय बाबूरावजी लंगडे, आदरणीय तालुक्याचे अध्यक्ष गव्हाणे साहेब, आदरणीय रामरावजी भालेराव, माजी सभापती साखरे साहेब, नगराध्यक्ष छत्रपतीजी कानोडे, प्रवीणजी देशमुख, आदरणीय सर्वच मंचावरचे नगराध्यक्ष, आमच्या महिला प्रतिनिधी कोलेताई आणि या कार्यक्रमाला, या क्रिकेट मॅचेसला अतिशय सुंदर असं जे बॅकड्रॉप लागतं, जे बॅकिंग लागतं त्याचं नियोजन करणारे बेराडे, त्यांची सर्व टीम, पठाण ग्रुपची सर्व टीम, खेळणारे दोन्ही संघ आणि ज्यांच्या पंचामुळे अनेक खेळाडू इथे गारद होणार आहेत पण ते कायदेशीर असतील असे सर्व या कार्यक्रमाचे पंच आणि मित्रांनो, खरं तर तरुणाचा देश म्हणून भारताची ओळख आहे आणि योगायोगाने आमच्याही मतदारसंघाला तरुण असे आमदार लाभलेले आहेत. जगामधलं म्हणजे आपण ते अलाउद्दीनचा चिराग म्हणतो ना, जगातली एखादी गोष्ट आठवावी म्हणजे परदेशातली आठवावी आणि ती मिळवावी असे जर इच्छा झाली तर जी ज्यांना मिळू शकते, ज्यांच्या पायाखाली सगळ्या जगाचं ऐश्वर्य नांदत आहे, त्यांनी तुमच्या सेवेचा, आपल्या सेवेचा, समाजसेवेचा वाटा घ्यायचा आणि ती मार्ग निवडलाय. अशा श्रीजयाताईमुळे, तरुण आमदारामुळे आज आपल्याला आमदार चषक सारखे कार्यक्रम पाहायला मिळते. ताई, खूप खूप अर्धापूरकर म्हणून आणि या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मी तुमचे आभार व्यक्त करतो. एवढा हा देखना कार्यक्रम, एवढं सुंदर आयोजन कधीही अर्धापूर तालुक्यामध्ये मॅचेस मध्ये झाले नाहीत. मी सुद्धा कॉलेज एज मध्ये इथे खेळलोय, पण खूप चांगला फ्लोअर तुमच्यामुळे आणि तुमच्या सर्व या आपल्या टीममुळे मिळालं, त्याबद्दल मी तुमचे आणि सर्व टीमचे मनापासून आभार व्यक्त करतो. या मॅचेस अतिशय आनंदाने खेळण्या आनंदाने झाल्या पाहिजेत, अतिशय स्पोर्ट्समॅन स्पिरिटने झाले पाहिजेत. क्रिकेटमध्ये पहिला आपण मराठी शब्द वापरतो संघ. संघ म्हणजे एकत्रित होणे. एकत्रित अकरा जणांनी परफॉर्मन्स दिला की मॅचेस जिंकल्याच जातात, असा आपल्याला क्रिकेटचा अनुभव आहे. तुमच्या जीवनात, कुटुंबात, पक्षाच्या विचारधारेत जिथे तुम्ही जाऊन उद्या नोकरी कराल, काम कराल, तिथे सगळीकडे जोपर्यंत संघ भावना होणार नाही, जोपर्यंत तुम्ही एकत्र होणार नाही, एकमेकांचा झालेला विजय सहन करणार नाही, पराभव झाला तर त्यातून खचून न जाता शिकायला तयार होणार नाही, तोपर्यंत तुमच्या संघाचा, तुमच्या क्रिकेटचा संघ असू द्या, कुटुंबाचा संघ असू द्या, काम करणारा संघ असू द्या, विचारधारेचा संघ असू द्या, त्याचा विजय होत नाही. आणि या खेळातून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सांघिक प्रमाणे एकत्र येऊन काम करण्याचं शिकाल.
जीव लावून खेळा, मनसोक्त खेळा, ताण विसरून खेळा, पण क्रिकेटच्या नियमाचे भान ठेवून खेळा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा आयोगांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की एवढी मोठी संधी आमच्या जिल्ह्यातल्या टीमला आपण उपलब्ध करून दिलीत, एवढी मोठी मोठी बक्षिसं आपण इथे दिलात, त्याच्यामुळे निश्चित त्यांचा हिंमत, त्यांचा उत्साह वाढणार आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने अर्धापूरला साजेसा असेल अशा चांगल्या वातावरणात हा खेळ पार पडा- पडावा एवढीच तुमच्या सगळ्या क्रिकेट प्रेमी आणि खेळाडूंकडून अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.